बापू, 2 लाख लाईक कोणाला एवढे असेल बाबा? सर्वांनी या पट मध्ये. <coughs> बरोबर, आपण वेळेच्या अभावी आलेलो आहे. झाले असेल मागे पुढे. सर्वांनी या पटापट लाईव्ह मध्ये.
0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
हम सबने हिंदुस्तान के. पटापट या सर्वांनी लाईव्ह मध्ये. अरे, कोणी येतच नाही काय सगळे? हां.
54 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
सर्वांनी या पटपट लाईव्ह मध्ये.
कॅम मा फि हा कर चॅट नि पर्याय स थेट 1 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
दनादन या लाईव्ह मध्ये सर्वांनी.
कॅमे 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये दादांनो.
1 मिनिट थेट प च क ला हाय फि मा कॅ 1 मिनिट 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
कॅम 0 आता पाहत आहेत, 0 लाईक. 2 थेट प ला हाय फिल्टर मा 0 आता पाहत 0 लाईक. 2 मिनिट थेट प च क ला हाय फि मा कॅ 0 आता पाहत आहेत, 0 लाईक. 2 थेट 0 आता पाहत आहेत, 0 लाईक. थेट समाप्त. निर्माण कर चॅट कर्षक लाईव्ह चॅट फिल्टर कॅप 0 आता पाहत आहेत, 0 लाईक. कॅ 0 आता पहा 2 मिनिटे 0 आता पाहत आहेत, 0 लाईक. कॅम फिल हा ला कर चॅट प थेट 2 0 आता पाहत कॅ फिल
शिवरायांची रीलमध्ये घेतली तेव्हा
4 पर्याय थेट 3 मिनिट 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटपट लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, पटपट कमेंट करा. दादा ते आले कोण पटापट.
1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा लाईव्हला.
2 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटपटा सर्वांनी या लाईव्हमध्ये. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. झाला का चहा पाणी सर्वांचा? डोळ्यावर लिहून लागतं चमक चमकदार. पटपट या सर्वांनी.
कॅमेरा 2 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा भावांनो आणि कमेंट करा. पटपट कमेंट करा.
7 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा भावांनो, कमेंट करा जल्दी जल्दी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पटपट कमेंट करा भावांनो. लाईक करा सर्वांनी.
4 मिनिट थेट सम पर्याय हर्षद लाईव्ह हाय फिल्टर 3 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा भावांनो, जल्दी जल्दी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
कॅमेरा 3 आता पाहत आहेत 0 लाईक. 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी. आणि कमेंट करा मित्रांनो.
5 मिनिट थेट सम प हर्षद लाईव्ह हाय फिल्टर 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा भावांनो, जल्दी जल्दी लवकर आणि कमेंट करा.
0 आता पाहत आहेत 0 लाईक. 6 0 आता पाहत आहेत 0 लाईक. थेट Harshad live highlights filter 0 आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत एक लाईक.
पटपट कमेंट करा भावांनो.
कॅमेरा माय एक आत थेट निर्मा चॅट अरुण पाटील 31. तुम्ही फोन केला पण माझा फोन सायलेंट होता, त्याच्यामुळे फोन नाही उचलू शकलो.
हो, हो दादा, हो.
नंतर केला तर तुमचा फोन स्विच ऑफ होता. बटन.
मंगेश कॉलवर होता आणि चार्जिंगला पण ठेवलं होता मी.
अरुण पाटील 31. दिलीप दादा नमस्कार बटन.
नमस्कार, लाईव्ह मध्ये आल्याबद्दल स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हर्षद अरुण चॅट पर्याय पर्याय
सर्वांनी या मित्रांनो पटापट.
थेट 7 2 आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा. दुसरं कोण आलेलं आहे? स्वागत आहे आपलं. मग आपलं सगळं साहित्य तुटलं ना दादा, काय करू? उद्या आला पाहिजे आपला पार्सल.
7 थेट पर्याय चॅट अरुण पाटील 31. तुम्ही फोन केला पण माझ चॅट
पटपट कमेंट करा मित्रांनो.
थेट 7 2 आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा. कोण आलेला आहे तर लाईक करी जल्दी जल्दी. मैं सबको रिप्लाई दूंगा.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
सबको रिप्लाई दूंगा.
कॅम माय फील्ड करून करून चॅट पर्याय निर्माण पर्याय थेट 8 0 आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी आणि कमेंट करा. इथं गाडी इथं आहे. दादा तर घरी येईन, मला फोन कसा आलता? मानगड काय? पटापटा लाईव्हला लाईक करा.
8 1 आता पाहत आहेत एक लाईक.
अरे रे रे, आपलं नशीब टुलटू टुनू टुनू, लवकर या.
थेट पर्याय चॅट करून करून पाटील हर्षद ला फील्ड एक आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापटा कमेंट करा. खंडेरायाची जयंती आली, नाही, शिवरायांची जयंती आली.
कॅमेरा एक आत थेट पर्याय चॅट करून पाटील 31 दिलीप दादा करून पाटील 31. तुम्ही फोन केला पण माझा फोन चॅट पर्याय.
पटपट या मित्रांनो, कमेंट करा.
पर्याय. सम थेट 9 1 आता पाहत आहेत एक लाईक. कॅमेरा माय फील्ड लाईव्ह करून करून चॅट पर्याय निर्माण थेट 9 मी 1 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा. तुझे देख के पहली बार. पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
10 मी थेट 10 3 आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा दादांनो.
कॅप माय फिल्टर करून करून बबलू राठोड चेहरा दाखव बटन.
दादा चेहरा कस दाखव दादाचे, आपले ट्रायपोड फुटलेला आहे आणि ते कवर पण आडी आडी येऊ राहिलं दादा, बघा बरं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चेहराच कसं दाखवा तुम्हाला, कॅमेरा आपला ट्रायपोड फुटलेला आहे ना.
चॅट पर्याय बबलू करून पाटील एक. तुम्ही फोन केला बबलू चॅट निर्माण पर्याय
प्रॉब्लेम झाला ना आपल्याला, ट्रायपोड फुटला ना आपला.
सम थेट 10 2 आता पाहत आहेत एक लाईक.
ट्रायपोड गेलेला आहे आपला खरं म्हटलं तर, आणि दिसत पण नाही असा प्रॉब्लेम कसं खूप. थांबा दादा, मी काहीतरी आयडिया करतो. अयो गाडी पडायला ती नाही यार, गाडीची तर. थांबा दादा, नाही जमणार गाड्या. स्टँडला पण प्रयोग करून पाहता मी, नाही तेवढं होणार.
2 आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा कोण कोण आलेलं आहे तर.
थेट बबलू राठोड ओके बटन.
हा, काय म्हणता बबलू दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे आजच्या पण.
चॅट पर्याय बटन सूची पर्याय.
आज लोक कमी आले भाऊ संध्याकाळून का दुपार मस्त इंटरेस्टिंग लाईव्ह चालते बरं का. <laughs> आता तसंच करायचे, 5:20ला लवकर घेतली तरी पण म्या, आणि तरी चालूच राहू देणार आहे मी लाईव्ह कंटिन्यू. आपला ट्रायपोड येऊ द्या फक्त, बस प्रॉब्लेम असा आहे.
समा थेट 1 आता पाहत आहेत एक लाईक. थेट प chat Bablu Bablu Rathod okay button chat पर्याय समाप्त थेट 12 मी 1 आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी या पटापट लाईव्ह मध्ये.
2 आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट लाईक करा सर्वांनी.
आणि कमेंट करा.
12 2 आता पहा थेट chat Bablu Rathod okay button chat पर्याय थेट 2 आता पाहत आहेत एक लाईक.
दुसरं कोण आलेलं आहे कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. या पटापट.
कॅमेरा सुरू कर. 2 आता पाहत आहेत एक लाईक. 0 आता पाहत आहेत. कॅमेरा फील्ड लाईव्ह करून बबलू बब चॅट पर निर पर्याय थेट 13 0 आता पाहत आहे. 13 मिनिट 0 आता पाहत आहेत एक लाईक. कॅमेरा फील्ड हा ला करून करून बबलू बबलू चॅट नि पर्याय सम थेट 14 0 आता पाहत आहेत एक लाईक. थेट समाप्त पर्याय पॉप शेअर शेअर करा निवडले. YouTube bot news YouTube camera mic field हाय चॅट पर्याय.